काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्राचीन स्वयंभू ज्योतिर्लिंग त्र्यंबक राजाच्या शिवपिंडीचा वज्रलेप निखळल्यानं भाविकांमध्ये खळबळ उडाली आहे. यापूर्वी पाच जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार तेवीस दरम्यान त्र्यंबक राजाच्या पिंडीवर वज्रलेप करण्यात आलेला होता. त्यावेळी किमान शंभर वर्ष तरी पिंडीची झीज होणार नाही असा पुरातत्व विभागानं दावा केलेला. मात्र अवघ्या वर्षभरातच पुरातत्व विभागानं केलेला दावा फोल ठरलाय. पिंडीची झीज होत असल्याची बाब सर्वप्रथम येथील सेवकांच्या लक्षात आली. सेवकानं तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी संबंधितांच्या लक्षात ही बाब तातडीनं आणून दिली. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांच्या प्रातिनिधिक अंगठ्याच्या आकाराची जी लिंगे आहेत त्यापैकी एका ठिकाणी झीज होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. दरम्यान याची दखल विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेत ट्रस्टचे अध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि पुरातत्व विभागाच्या संचालकांना पत्र देत जतन आणि संरक्षण शास्त्रोक्त पद्धतीनं होण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. पाच जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार तेवीस दरम्यान पाच दिवस मंदिर पूर्णपणे बंद ठेवून पिंडीच्या पाळेची झालेली झीज वैज्ञानिक पद्धतीनं वज्रलेपानं भरून काढण्यात आलेली होती. किमान शंभर वर्ष तरी पिंडीची झीज होणार नाही, वज्रलेप निखळणार नाही असा दावा पुरातत्व विभागानं केलेला होता. मात्र ज्योतिर्लिंगाची होत असलेली झीज थांबवण्यास पुरातत्व सर्वेक्षण विभागास अपयश आल्याचं यावरून स्पष्ट झालंय. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.